Hello my dear students.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. इथे मी जी आकृती बनवलेली आहे, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या आकृतीचं काय बरं करायचं. बघा, यापासून तुम्हाला तयार करायचे आहेत तीन त्रिकोण. किती त्रिकोण?
तीन त्रिकोण.
तीन त्रिकोण. आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स पण मिळणार आहे दोन. किती चान्स मिळणार आहेत?
दोन.
कोणतेही दोन स्टिक तुम्ही उचलायच्या, उचलायच्या म्हणजे कुठे पण ठेवू शकता त्या. आणि किती त्रिकोण तयार करायचे आहे?
तीन.
ओके, इझी गेम आहे. ओके, गेम समजलाय सगळ्यांना?
हो.
Then start from Kartiki. Kartiki बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत कार्तिकी तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स आहे कार्तिकी तुझ्याकडे, लास्टचा चान्स. ओके, कार्तिकीने किती बनवलेत बघूया आपण. One two three four five.
Two, three.
अरे वा, पाच बनवायला मी सांगितले असते तर विनर कोण झाला असतं?
Kartiki.
Kartiki. पण किती बनवायचेत बाळा आपल्याला?
तीन.
तीनच, थ्री बनवायचेत आपल्याला. छान प्रयत्न केला सा कार्तिकी बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. परी बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत हा परी. ओके, फर्स्ट चान्स आहे हा परीचा. बघूया परीला जमतंय का. ओके, आणखीन एक चान्स परी. बघू तयार होतात का तिचे तीन त्रिकोण. ओके, परीचे दोन चान्स झालेले आहेत. परी बाळा तूच मोज आता किती त्रिकोण झाले ते.
एक, दोन, तीन, चार.
चार त्रिकोण परीने बनवलेले आहेत. आता पुन्हा एकदा आपण मोजूयात. One two three four. पण परी आपल्याला किती हवेत बाळा?
तीन.
तीन. छान प्रयत्न केला सा बाळा तू. तिने बघा चार बनवलेले आहे, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण, इतरांना चान्स देऊया. बघू त्यांना तरी जमतंय का. समर्थ बेटा ready?
Yes, teacher.
Okay, then start बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे समर्थ. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स आहे बाळा तुझ्याकडे. ओके, आता समर्थ बाळा किती बनले तुझे? ही स्टिक हललेली मी व्यवस्थित ठेवते. मोज बाळा, आता किती झालेत?
One two three.
हम्म Three बनलेत, पण ह्या स्टिक्स बघ ना राहिल्या ना तशाच इनकम्प्लीट. ठीक आहे, चला काही हरकत नाही. छान प्रयत्न होता समर्थ तुझा बाळा. पुन्हा आहे तसंच ठेवूया आणि इतरांना चान्स देऊया आपण. सरस्वती, आर you ready बेटा? Okay, then start. Okay, first chance आहे सरस्वतीचा हा. Second chance. सरस्वतीने किती बनवलेत मोजूयात आपण. वन टू थ्री. आणि इकडे तर काय चौकोन बनलेला आहे, आहे की नाही? इथे त्रिकोण नाही बनलेला आहे ना सरस्वती? तीन त्रिकोण बनलेत पण इकडे पण बनलं नाही काहीच, आहे की नाही? ठीक आहे, छान प्रयत्न केला बाळा तू, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवा. सार्थक बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे सार्थकचा. हळूच ठेव, हळूच. हं, दोन. ओके, हुशार सार्थक आहे, त्याने एकाला एक स्टिक लावलेली आहे. बघा वन टू थ्री बनलेली आहेत. पण बाळा ही स्टिक मात्र तुझी तशीच राहिली ना शिल्लक. छान प्रयत्न केला तू सार्थक, पण एक समर्थ सॉरी, पण एक स्टिक मात्र तुझी शिल्लक राहिली. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे पार्वती, आणि आपल्याला त्रिकोण हवे आहेत तीन. स्टार्ट. ओके, पहिला चान्स आहे पार्वतीचा हा, आणि लास्ट चान्स आता पार्वती. बघूया पार्वतीला जमतंय का आपण. ओके पार्वती बाळा, किती त्रिकोण बनलाय तुझा? फक्त एकच. ठीक आहे, चला काही हरकत नाही पार्वती, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. आर्यन तुझ्याकडे दोन चान्स आहेत हा बेटा. Okay, first chance Aryan and the last chance. बघूया आर्यनला जमतंय का. ओके, आर्यनचे झालेले आहेत. आर्यननी पण तसंच केलेलं आहे. एक दोन तीन त्रिकोण, पण ही स्टिक मात्र तशी शिल्लक राहिली आहे की नाही आर्यन? आपल्याला सगळ्या स्टिक वापरून किती त्रिकोण बनवायचे? तीन. वेल ट्राय बेटा, काही हरकत नाही. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. दोन चान्स आहेत हा बाळा तुझ्याकडे. सगळ्या स्टिक हलवल्या बाळानी, मी व्यवस्थित ठेवते. हा ठेव आता, कुठं ठेवणार आहेस बघ. ओके, फर्स्ट चान्स आहे तुझा हा. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे.
सेकंड चान्स बघूया आदित्यला जमतंय का. हम्म. ओके, आदित्यने इकडे स्टिक ठेवलेली आहे. किती झालेत आदित्यचे मोजूया आपण. वन टू थ्री फोर, चार त्रिकोण बनलेत आणि एक स्टिक मात्र शिल्लक राहिलेली आहे. आदित्य, आपल्याला किती हवेत बेटा? तीन. पण तुझा प्रयत्न खूप छान होता हा बाळा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. वीरभद्र बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे वीरभद्रचा अँड सेकंड चान्स. व्यवस्थित ठेव बेटा स्टिक्स. थांब थांब थांब, सगळ्या नको हलवू, सावकाश कर, सावकाश, घाई करू नको, घाई.
टीचर, दुसरं.
थांब थांब, सरळ ठेवूया आपण त्याच्या स्टिक्स. बघूया जमलंय का त्याला. हां, ओके, वीरभद्रने बरोबर केलंय का? मोज रे बाळा.
One two three.
Very good, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. बघा, अतिशय योग्य उत्तर वीरभद्रनी शोधलेलं आहे. काय चॅलेंज होतं की दोन स्टिक हलवायच्या आणि किती त्रिकोण तयार व्हायला पाहिजेत? Very good and congratulations Veerbhadra. कसं काय जमलं रे बाळा तुला?
Teacher, मी थोडा विचार केला मग आला.
हा, ओके, वीरभद्रने थोडासा विचार केला म्हणून त्याला जमलं. मग बाकीच्यांनी नव्हता केला का विचार? केला होता ना? ओके, पण वीरभद्रने सगळ्यांपेक्षा जास्त विचार केलाय मला असं वाटतंय, म्हणून त्याला हे शक्य झालं. सगळ्यांना समजलं कसं उत्तर आलं ते? Very okay, very good and once again congratulations and keep it up बेटा, वेल डन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.